नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण झटपट होणारं आमरसपुरीचं ताट बनवणार आहोत. तर एकदम कमी वेळेमध्ये, तर गरमीमध्ये आपल्याला पटकन स्वयंपाक करून किचनमध्ये बाहेर यावंसं वाटतं, हो की नाही? त्यावेळेस तुम्ही असं झटपट स्वयंपाक करू शकतात. खूप म्हणजे खूप कमी वेळेत हा स्वयंपाक आपण बनवणार आहोत. तर कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मस्त इथे आमरस आहे, बटाट्याची वेगळी सुकी वेगळ्या प्रकारची भाजी बनवली आणि टम्मा फुगलेल्या पुऱ्या आहेत. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी 2 मोठे आंबे घेतलेले आहेत. तर हे आंबे 1 ते 2 तास पाण्यामध्ये असेच ठेवायचे आहेत आणि वेळ असेल तर भरपूर वेळ असेच पाण्यात ठेवलं तरीही चालेल, म्हणजे त्यातली जी उष्णता आहे ती कमी होते. तर पाण्यात आपण आंबे ठेवलेत. आता लगेच पुऱ्यांसाठी पीठ अगोदर मळून घ्यायचे. तर इथे मी 1 बाउल गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये पाव वाटी बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. रव्यामुळे पुऱ्या खमंग खुसखुशीत होतात आणि बऱ्याच वेळ टम्म फुगलेल्या तशाच राहतात. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचे. तर पुऱ्यांसाठी पीठ मळताना खूप पातळ करायचं नाही, मीडियम असं आपल्याला पीठ मळायचं आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम असं पीठ मळायचं आहे. तर आपण इथे थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ अगोदर मळून घेऊयात, म्हणजे पुऱ्या करेपर्यंत हे पीठ चांगलं मुरलं जाईल. तर पाणी टाकताना थोडं थोडं करून टाका, एकदम पाणी टाकलं तर खूप ओलसर पीठ होईल. तर जसं आपण गव्हाचं पीठ मळतो ना त्यापेक्षा घट्ट मळायचे. तर तुम्हाला दिसत असेल मळताना की हे पहा, अशा पद्धतीचं हे घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आता वरून आपण थोडंसं तेल लावून घेऊया आणि परत एकदा हे व्यवस्थित मऊ करून घेऊया. तर आपण आमरस आणि बटाट्याची भाजी करेपर्यंत हे पीठ चांगलं मुरलं जाईल. थोडंसं तेलाचं कोटिंग करून पीठ बाजूला झाकून ठेवायचं आहे. आता इथे बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी 3 ते 4 लसूण पाकळ्या, अद्रकचा तुकडा त्याचे बारीक तुकडे करून टाकलेत आणि 3 हिरव्या मिरच्या अशा घेतलेल्या आहेत. तर आता याच्यामध्ये आपण पाव चमचा जिरे टाकून घेऊया आणि हे मिक्सरवरती जाडसर आबडधोबड असं वाटून घ्यायचं. हे पहा, मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करून हे मिरची वाटून घ्यायची आहे. कढईमध्ये 1 पळी तेल टाकून घेतले, यामध्ये पाव चमचा मोहरी टाकून घेऊयात. जिरे आपण मिरची वाटतानाच वाटून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक छोटा कांदा टाकून घेऊया आणि थोडा वेळ हा कांदा परतवून घेऊया. तर याच्यामध्येच कढीपत्तासुद्धा थोडा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा हलका फुलका लाल होईपर्यंत परतवून घ्यायचा. आता आपण याच्यामध्ये मिरचीचं जे वाटण केलेलं आहे ते टाकून घ्यायचं. तर कांदा, टोमॅटो, मिरची कट करून तर आपण नेहमीच पिवळा बटाटा बनवत असतो. तर ही वेगळ्या पद्धतीने मी अशी अधेमध्ये भाजी बनवत असते. खूप छान टेस्ट लागते, नक्की करून पहा. खूप चविष्ट असा पिवळा बटाटा होतो. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे सर्व चांगलं मिक्स करूया. पाव चमचा धना पावडर टाकूया, पाव चमचा हळद टाकून घ्यायची. आता हे चांगलं भाजून घेऊयात.
तर मिरची आणि कांदा थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे. तर तुम्हाला दिसत असेल कांदा चांगला परतला गेला आहे आणि मिरचीचं वाटण केलेलं ते सुद्धा चांगलं परतले, मस्त खमंग सुगंध येतोय. आता याच्यामध्ये शिजवून घेतलेले आपण 4 बटाटे टाकून घेऊयात. तर हातानेच असे कुस्करून हे बटाटे टाकायचे आहेत. तर बटाटे शिजल्यानंतर ताटामध्ये काढून ठेवायचं, म्हणजे त्याचा ओलसरपणा आहे तो कमी होतो आणि बटाट्याची भाजी सुकी व्यवस्थित बनते, ओलसर चिकट चिवट बनत नाही. पाण्यातून बटाटे लगेच बाहेर काढून ठेवायचे आणि नंतर सोलून मग त्याची भाजी बनवायची. तर बटाटा सर्व चांगला मिक्स करून घेतला. याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तर हे पहा, एकदम वेगळ्या पद्धतीने चटपटीत अशी टेस्टी आपली बटाट्याची भाजी सुकी तयार झाली. अगदी 5 मिनिटात ही बटाट्याची भाजी बनवून तयार होते. अगोदरच बटाटे जर शिजवून ठेवले तर अजिबात वेळ लागत नाही. तर मी इथे आंबेसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण लगेच रस करायला घेऊया. आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण देठामध्ये चीक वगैरे असतो, त्यामुळे आंबे चांगल्या हाताने चोळून धुवायचे आहेत. आता अशा पद्धतीने हे आंबे आपण कापून घेऊयात. तर हे पहा, असे याला मी कट करून घेतले. तर आपण मिक्सरमध्ये रस बनवून घेणार आहोत. तर आता साईडच्यासुद्धा दोन्ही या बाजू काढून घेऊयात आणि एकदम झटपट असं आपण आमरस बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने आमरस केला तर खूप पटकन होतो. तर सर्व आंब्याची बाजू मी अशा काढून घेतलेत. हे पहा, आता असा एखादा चमचा घ्यायचा, टोकदार घेतला तरी चालेल, त्याने सुद्धा पटकन आंब्याचा गर निघला जातो. तर अशा पद्धतीने चमच्याने याचा सर्व गर काढून घ्यायचा आहे. अजिबात सालीला आंबा राहत नाही, व्यवस्थित सर्व निघला जातो. तर तुम्ही डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात जरी टाकला तरी चालेल. पाहू शकतात किती क्लीन आंब्याची साल निघली आहे. सर्व आपण चमच्याने याचा गर काढून घेतला आहे. तर एकदम इझिली निघतं. हे पहा, अशा पद्धतीने सर्व सालींचा गर आपण काढून घेणार आहोत. तर सर्व आंबा आपण असाच काढून घेऊया आणि दुसरासुद्धा आंब्याचा गर मी असाच काढणार आहे. त्याच्या छोट्या सालीच्या फोडी केल्या होत्या त्याचासुद्धा व्यवस्थित काढता येतो. हे पहा, अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दिसत असेल एकदम क्लीन अशी साल आहे, अजिबात याला आंबा राहिलेला नाही आहे. तर मी कोयीचा गर काढलेला नाही, कारण मुलांना खूप कोय खायला आवडते, त्यामुळे मी त्यांच्यासाठी ठेवली आहे. तर दुसरा आंबा राहिलेला आहे त्याचासुद्धा सर्व असाच गर काढून घेते. तर सर्व दोन्ही आंब्यांचा मी इथे पल्प काढून घेतला आहे. आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. तर थोडं थोडं करून मी मिक्सरमध्ये हा आंब्याचा गर टाकून घेते.
तर सगळा एकदम बारीक होणार नाही, त्यामुळे आपण अर्धा अर्धा बारीक करून घेऊयात. तर मी अगोदर थोडा आंब्याचा गर मिक्सरमध्ये टाकून घेतला आहे, राहिलेला आपण दुसऱ्या बॅचमध्ये बारीक करून घेऊयात. पाव चमचा वेलची पावडर आता टाकून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित रसमध्ये ती मिक्स होते. आणि 2 चमचे साखर टाकून घेतली. तुम्हाला रस किती गोड हवा आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आंबे किती गोड आहेत त्यानुसार साखर टाकायची आहे. थोडं पाणी टाकून मिक्सरवरती आपण हा रस बनवून घेतला आहे. तर हे पहा किती मस्त असा रस झालेला आहे आणि तुम्ही याची थिकनेस पाहू शकतात. तर तुम्हाला घट्ट पातळ जसा आवडेल तसा बनवा. आणि मी इथे पाणी वापरलेलं आहे, तुम्ही याच्याऐवजी दूधसुद्धा वापरू शकतात. तर आमच्या आईंना दुधाचा रस आवडत नाही, त्यामुळे मी पाणी वापरलेलं आहे. तर दुसऱ्या बॅचमध्ये सुद्धा राहिलेला सर्व आंबा टाकून घेतला आहे. यामध्ये साखर टाकून घेतली परत एकदा 2 चमचे आणि आता थोडं पाणी टाकून हा सुद्धा आमरस बनवून घेऊया. तर हे पहा सर्व इथे मी रस बनवून घेतला आहे. एकदम झटपट आपला 5 मिनिटात आमरस तयार आहे आणि अर्ध्या तासात ते पाऊण तासात हे जेवणाचं ताट झटपट पोटभरीचं असं बनून जातं, अजिबात वेळ लागत नाही. अशा पद्धतीने जर सर्व तयारी केली तर पटकन स्वयंपाक होतो. तर हे पहा आपला रससुद्धा मस्त बनून तयार आहे आणि खूप पातळही नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे. मस्त असं पुरीबरोबर खाता येईल असं आपण आमरस बनवून घेतला आहे. आता फ्रीजमध्ये ठेवून घेऊयात, म्हणजे जेवणापर्यंत थंड होईल आणि थंडगार आमरस खूप छान लागतो. तर पीठसुद्धा आपलं तोपर्यंत चांगलं मुरलेलं आहे. थोडंसं तेल लावून पोळपाटावर हे पीठ मऊ करून घेऊया. तर पीठ अगोदर मळून ठेवलं तर चांगलं ते मुरलं जातं. तर हे पहा आणखीन पीठ पातळ नाही आहे, घट्टच आहे. तर याच्यातला एक गोळा मी काढून घेतला आहे आणि आपण जसं चपाती लाटतो ना सेम तशाच पद्धतीची ही चपाती लाटून घेणार आहोत मोठी. आपण चपाती करताना तेल लावून घडी करून मग चपाती बनवतो, घडीची चपाती. तर इथे घडीची चपाती तसं करायचं नाही, फक्त पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि थोडंसं कोरडं पीठ लावून डायरेक्टली याला लाटून घ्यायचं आहे. तर जसं चपाती लाटतो सेम तशाच पद्धतीने मी इथे मोठी चपाती लाटून घेणार आहे, म्हणजे एका वेळी भरपूर पुऱ्या बनल्या जातात. तुम्हाला हवं तर छोटे छोटे गोळे पिठाचे घेऊन तुम्ही डायरेक्ट पुरीसुद्धा लाटून तळू शकतात. तर तुम्हाला दिसत असेल अशी मी पोळपाट भरून मोठी चपाती बनवून घेतली आहे. आता एखाद्या धार असलेल्या वाटीने ग्लासने तुम्ही या पुऱ्या कट करून घेऊ शकतात. तर हे पहा अशा पद्धतीने मिडियम आकाराच्या मी इथे पुऱ्या बनवून घेते किंवा तुम्ही ग्लासने सुद्धा अशा करू शकता.
तर आपल्या इथे पुऱ्या बनवून घेतलेत. साईडचं जे पीठ आहे ते काढून घेऊया आणि परत त्या पिठामध्येच ठेवून घ्यायचे आणि त्याच्यासुद्धा पुऱ्या बनवून घ्यायच्यात. पुऱ्या आपण एवढ्या बनवून घेतल्यात. कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि मग ही पुरी तेलामध्ये सोडून घ्यायची. तुम्हाला दिसत असेल काय मस्त टम्म फुगली फुग्यासारखी पहा. तेलात टाकल्या टाकल्या पुऱ्या लगेच फुगल्या पाहिजेत, त्यासाठी तेल चांगलं गरम झालेलं हवं. त्याला जर व्यवस्थित हीट मिळाली तर लगेचच पुऱ्या एकदम फुग्यासारख्या फुगल्या जातात. आणि पुऱ्या दोन्हीच बाजूने भाजून घ्यायच्या आहेत. खूप वेळ अलटीपलटी पुऱ्या कधीच करायच्या नाही. एक एक साईडने भाजून घेतल्या की लगेचच काढून घ्यायच्या. तेल गरम झालं की पटकन अलटीपलटी केलं की लगेच भाजून होतात. तर हे पहा, सर्व पुऱ्या मस्त टम्म अशा फुगलेल्या आहेत आणि तेलात टाकल्या की लगेच त्या फुगून वरती येत आहेत. असं हे तेल कडकडीत गरम हवं आहे. तुम्ही जर एकदम पुऱ्या बनवून नंतर तळणार असाल तर पुऱ्या एकावर एक कधीच ठेवायच्या नाहीत, पसरवून बाजूला बाजूला ठेवायच्या. एकावर एक ठेवल्या तर त्या अजिबात फुगत नाहीत. तर अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेणार आहोत आणि सर्व पुऱ्या किती मस्त टम्म फुगलेल्या आहेत पहा. तर झटपट आपल्या इथे जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. जेवणाचं सुख काय आहे तर हे आहे पहा, मनसोक्त असं पोट भरून आमरसपुरी खाल्ल्याशिवाय आणि त्याच्यासोबत तोंडी लावायला चटपटीत बटाट्याची भाजी तर पाहिजेच. हे सर्व खाऊन मन तृप्त होऊन जातं पहा. तर तुम्हीसुद्धा कमी वेळेमध्ये कमी साहित्यात झटपट असं जेवणाचं ताट बनवा आणि मनसोक्त आमरसपुरीचा आनंद घ्या. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.